रामकृष्ण हरी मंडळी, रामकृष्ण हरी घेण्याचं काम यासाठी घेतलं यावेळेस.
रामकृष्ण हरी.
आपण दरवेळेस नमस्कारपासून सुरुवात करतो, पण आपल्यासोबत आज हरिभक्त परायण महेश महाराज उपस्थित आहेत. यांनी आपला booster कंपनीचा B P G शंभर मक्का हा त्यांच्या चार बिघे शेतामध्ये, साडेचार बिघे शेतामध्ये संपूर्ण लागवड केलेला आहे.
साडेचार.
तर त्यांचा अनुभव काय आहे ते स्वतःच सांगतील. त्यांचा अनुभव काय आहे आपण आता ऐकून घेऊ. जय हरी महाराज, बोला तुम्ही आता.
जय हरी. मोहनदादा, मी दिनांक नऊ सहा दोन हजार पंचवीसला संध्याकाळी पाच वाजता लावणी कोरवड कोरडवाहूमध्ये करून मी ट्रॅक्टरने मोकळा झालो, कारण मला दुसऱ्या दिवशी वारीला जाणं नितांत आवश्यक होतं.
बरोबर,
तर मी संध्याकाळी पाच ते रात्री नऊ वाजेपर्यंत कोरडवाहू कोरडामध्ये मी पेरलं आणि पेरून इथून रामकृष्ण हरी म्हणजे मी डायरेक्ट पंढरपूरला पायवारीसाठी प्रस्थानाला निघून गेलो.
चालले गेले.
मी ज्या वेळा तिथून आलो तर आठ सातला मी या ठिकाणी आलो. तर आज अशा पद्धतीने ही परिस्थिती आहे.
म्हणजे तुम्ही डायरेक्ट एका महिन्यानंतर आले बुवा.
एक महिन्यानंतरच मी या ठिकाणी आलेलो आहे. मध्यंतरी इथे माग मीच पायवारीला असल्यामुळे काय परिस्थिती आहे मलाही माहीत नव्हतं, पण मी भगवंताच्या भरोश्यावर, पांडुरंगाच्या भरोश्यावर निघून गेलो. पण पांडुरंगाच्या भरोश्यावर निघाल्यानंतर आजची परिस्थिती खरंच छान आहे आणि एकदम व्यवस्थित माझ्या मनासारखं झालं. B P G hundred हा जो वाण आहे हा खूप छान आहे आणि कुठल्याही प्रकारचा काही नाही म्हणजे, आणि दिलेला असताना खत फक्त दाणेदार सिंगल सुपर फॉस्फेट हे पेरताना एकचदा दिलेलं आहे, त्या व्यतिरिक्त काही नाही. आणि फक्त आता दोन दिवसापूर्वी मी लॉडीसचा एक हात फक्त घेतलेला आहे.
अच्छा, म्हणजे मक्काचं तणनाशक घेतलेलं आहे त्यांनी. एक म्हणजे सांगायचं तात्पर्य असं आहे शेतकरी दादांनो की ते वारीला निघून गेले आणि मक्का बियाणं एक विश्वासावर टाकून गेले आणि त्यांनी booster वर एवढा विश्वास ठेवला की मला फोन लावला, नंतर आमचे प्रतिनिधींना कॉल केला की मी चाललो आता देवाच्या भरोश्यावर. तर ते एक महिन्यानंतर वापस आल्यानंतर तुम्ही बघू शकता की मक्का आज कोणत्या परिस्थितीत आहे. काही न करता फक्त आता त्यांनी टिंजर घेतलेले आहे, म्हणजे एक लॉडीस तणनाशक घेतलेलं आहे. की सांगायचं एवढंच आहे की महाराजांचं की मी विश्वास ठेवून चालला गेलो होतो देवांवर आणि सर्वत्र मक्का चांगला आहे. तुम्ही पाहू शकता सर्वत्र मक्का चांगलेला आहे आणि हाच एक मोठा विश्वास आहे.
असं पुढे घ्या इकडे पहा,
तर महाराज तुम्ही अजून शेतकऱ्यांना काय सांगाल की बियाणं कसं वाटलं तुम्हाला, उगवण क्षमता कशी वाटली?
जवळून घ्या थोडं. बियाण्याचे ते हे अगदी नाईन्टी नाईन पर्सेंट अगदी उत्तम आहे.
येस येस
अगदी कुठल्याही प्रकारचा काही दोष ठेवण्यासारखं नाही, कारण इथे मी या वेळची पेरलेले आणि माझ्यासोबत ज्यांनी दुसऱ्याच दिवशी ज्यांनी पेरले त्यांचं मोड आलेलं आहे, पण माझं व्यवस्थित आहे.
<laughs> येस येस
आणि बाहेर सगळ्या ठिकाणी पंचक्रोशीत बघून घ्या, आजही एक नंबर आपण आहेत.
बरोबर बरोबर.
हो, लोकांचे दोन दोन वेळेस मोड आलेले आहेत, माझं एक एकाच याचा
महाराज तुम्ही याच्या महाराज मला एक सांगा, तुम्ही मक्का लागवड केल्यानंतर तुम्ही वारीनंतर आल्यानंतर तुम्ही काही असं आडीसाठी टॉनिकसाठी फवारणी घेतली का?
नाही, अद्याप काहीच घेतलेलं नाही, आता घ्यायची आहे, अजून नाही घेतलेले, आता घेईल.
तर बघा शेतकरी दादांनो, तर माऊलींनी आजपर्यंत ना टॉनिकसाठी आणि आडीसाठी फवारणी घेतलेली. तर यावर पाहू शकता तुम्ही की मक्का आपलं जे बियाणं आहे booster शंभर याच्यावर आडीचाही प्रादुर्भाव कमी आहे, हिरवागारपणा दिसतोय, काळाशार मक्का दिसतोय, रोगप्रतिकार शक्ती चांगली आहे.
रोगप्रतिकार शक्ती चांगली आहे. रोग
तर हे खूप अनुभव चांगले आहेत, म्हणून आपण आज हा व्हिडिओ बनवला आहे. तर माऊली धन्यवाद, अशाच प्रेम राहू द्या. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.